शेतकरी बांधवांनो, जूनमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी जे आहे ते लागवड केलेल्या ऊसामध्ये अशा पद्धतीनं पोंगेमर जे आहे ते निदर्शनास येत आहे. आता एक आम्ही आता हा इथं पण हा अशा पद्धतीनं जो आहे तो पोंगा मेलेला. तर ही जी आहे ते लवकर येणारी खोडकीड, त्याचा प्रादुर्भाव आहे. तर ते कशा पद्धतीनं कीड दिसते ते आपण दाखवू. बरेच शेतकरी काय करतात, हे पोंगा उपसून घेतल्याच्या नंतर त्याच्यात बारीक आळ्या सापडतात. तर त्या आळ्या म्हणजे खोडकीड नाही आहे. तर ह्याला हसाडी देऊन जे आहे ते आतमध्ये खोडामध्ये जर तुम्ही बघितलं तर आतमध्ये ती आळी आपल्याला सापडते. तसं तर शेतकरी बांधवांना बघू शकता अशा पद्धतीची ही जी आहे ही आळी आणि ही आपल्या ऊसाचे जे आहे ते पोंगे खायचं काम करते. तर ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगाने जे आहे ते 50%तलं क्लोरोपायरिफॉस जे आहे ते आपण 2 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करायची आहे आणि ह्या आळीचं जे आहे ते व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. ही कीड आपल्याला डोळ्याला दिसत नाही, मात्र हे आपल्या ऊस पिकाचं जे आहे ते नुकसान करत असते. त्या अनुषंगानं ही फवारणी करणं गरजेचं आहे. जर तुम्ही खताचा डोस जर देणार असाल आणि त्याच्यातून जर ह्याचं व्यवस्थापन करायचं असेल तर ड्यूपॉन्टचं फर्टेरा नावाचं दाणेदार कीटकनाशक येतं. तर 5 ते 6 किलो प्रति 1 एकर क्षेत्र याप्रमाणे आपण खतामध्ये मिसळूनसुद्धा जे आहे ते ह्या अळीचं जे आहे ते व्यवस्थापन करू शकतो. इवन आपल्याकडं सोयाबीनचं आणलेलं कोराजन जर घरी उपलब्ध असेल तर एकरी 60 मिली याप्रमाणे जे आहे ते आपण फवारणी करून ह्याचं जे आहे ते ह्या अळीचं जे आहे ते आपण व्यवस्थापन जे आहे ते करू शकतो. तर ही आहे ऊस पिकातली जी आहे ते खोडकीड. बरेच शेतकरी आता तुम्ही जे करताय तर काय म्हणजे आता फक्त खत वापरतात, बरोबर आहे का? त्याच्यामध्ये कीटकनाशक घेतलं, हे तुम्ही बघितलं पण तुमच्या तो विषय लक्षात आलेला नाही.
नाही.
आता लक्षात आला तर मग आता काय करणार तुम्ही?
कीटकनाशकची फवारणी घेणार.
ओके, चालेल, ठीक आहे.